लग्न महिन्याभरावर असताना लग्नाचा बस्ता खरेदी करून बहिणीसोबत परतत असताना नवरदेवाच्या गाडीचा भीषण अपघात झाला. यामध्ये नवरदेवासह त्याची बहीण आणि भाचीचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. तरुणाच्या दुचाकीला ST बसने बीडमधील अंबाजोगाई इथे धडक दिली. अपघात इतका भीषण होता की जागीच या तिघांचा मृत्यू झाला. अपघातात मृत्यू झालेल्या सेवालाल पंडित राठोड याचं 28 एप्रिलला लग्न होणार होतं. लग्नासाठी बस्ता बांधून बहीण आणि चिमुकल्या भाचीसह गावाकडे निघालेल्या या तरुणाच्या दुचाकीला ST बसने धडक दिली. या भीषण अपघातात भावी नवरदेव तरुणासह त्याची बहीण आणि भाचीचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात बीडच्या अंबेजोगाई शहराजवळ घडला आणि त्यामुळे सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात आहे. लातूर जिल्ह्यातील बिटरगाव तांडा, तालुका रेणापूर येथील सेवालाल पंडित राठोड, वय वर्ष 21, या तरुणाचा येत्या 28 एप्रिल रोजी विवाह होणार होता.